अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ते राजा शिवा छत्रपती. ज्यांनी याच स्वराज्याचे प्राणपणाने रक्षण केले ते स्वराज्य रक्षक धर्म धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. जुलमी जातीयवादाच्या विरोधात दंड ठोकून बंड पुकारणारे महामानव राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि भारताची राज्यघटना लिहून माणसाला माणसाची किंमत मिळवून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माता जिजाई, माता अहिल्याई, माता सावित्री या सर्वच महापुरुषांना व महामातांना वंदन करतो व येथे उपस्थित मान्यवरांचे तुमच्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरात स्वागत करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भारताविषयीचे योगदान. माझा तो टोकन नंबर आहे सात. श्रोत्यांनो, ज्यावेळी या भूमीमध्ये धर्म अधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता, पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालेलं होतं, चार वर्णामधनं चार वर्णामधनं चार हजार जाती निर्माण झालेल्या होत्या, चातुर्वर्ण व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबला गेलेला होता, माणसापेक्षा दगड धोंड्यांना जास्त किंमत होती, नदीतल्या गोट्याला, गोठ्यातल्या शेणाला आणि भोजनाच्या पंक्तीला भलताच भाव आलेला होता. सामान्य माणसाच्या कष्टकराच्या आणि अस्पृश्याच्या अंगावरती कोड आलेले होते. त्यांना खायला भाकरी मिळत नव्हत्या, प्यायला पाणी मिळत नव्हतं आणि चालायला रस्ता मिळत नव्हता. एक रुपयाचं नाणं एक रुपयाचं नाणं एका टाट्याप्रमाणे वाटत होतं आणि या सामान्य माणसाची अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना इथल्या गोरगरिबांच्या व्यथा, वेदना आणि अश्रू याची सर इथल्या नियतीला लागायला लागली. आणि मग गोरगरिबांच्या कोंडलेल्या श्वासाला मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला. त्या महापुरुषाने इथल्या व्यवस्थेच्या छाताडावरती पाय ठेवून हजारो वर्षांपासून निर्माण झालेल्या विकारांच्या दारा मुजवत विचारांचं वटवृक्ष निर्माण करण्याचं काम केलं आणि त्या महापुरुषाचं नाव म्हणजे बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी माहूर या गावी झाला. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे नेमकं काय हे सांगताना आचार्य अत्रे असं म्हणतात की बाबासाहेब म्हणजे मूर्तिमंत बंड, बाबासाहेब म्हणजे जुल्माविरुद्ध उद्गारलेली वज्राची मूठ होय, बाबासाहेब म्हणजे धर्म मार्तंडाच्या वर्ण वर्चस्वाचा कोथळा फाडून त्यातील आताडे काढणारा वाघनख होय, बाबासाहेब म्हणजे जातीभेद आणि विषमतेवर सोडलेलं चक्र होय. कसं असताना मित्रांनो, बलवानांनी दुर्बलांवर अन्याय अत्याचार करावे आणि विषमतेची विषमली जागोजागी पेरावी असे हे जंगली जग आहे. आणि या जंगली जगात समतेच्या प्रकाशात, ममतेच्या सावलीत, हक्काच्या कवचकुंडात आणि समस्त मानवांच्या मायेची प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं काम जर कोणी केले असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. तरीही कित्येक जणांच्या कपाळावरती आठ्या पडतात. कित्येक जण तर बाबासाहेबांना फक्त दलितांचेच पुढारी मानतात.
पण लक्षात घ्या, बाबासाहेब कुठल्याही जाती धर्माचे नसून ते सबंध भारताचे नेते होते आणि म्हणूनच त्यांनी भारताची राज्यघटना लिहिली. त्यामुळेच तर अमेरिकासारख्या प्रगत देशातही महिला राष्ट्राध्यक्ष होऊ शकल्या नाही, पण भारतामध्ये पंतप्रधान पदावरती इंदिरा गांधी, राष्ट्रपती पदावरती प्रतिभाताई पाटील, लोकसभेच्या सभापती पदावरती सुमित्रा महाजन आणि आज आदिवासी समाजाच्या श्रीमती द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती पदावरती बसू शकल्या. ही फक्त बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेची ताकद आहे मित्रांनो. देशातील जाती, धर्म, पंथ, लिंगभेद या सर्वांपासून संरक्षण देणारी राज्यघटना ही बाबासाहेबांनी लिहिली आहे. समाजाची पुनर्रचना ही समता, स्वतंत्र, बंधुत्व ही आणि न्याय व्यवस्थेच्या तत्वावरच व्हायला हवी. जातीभेद आणि जातीभेदाचे निर्मूलन होऊन सर्वांना समान संधी मिळावी हेच बाबासाहेबांचे जीवन कार्य होते आणि आपल्याला ते विसरून चालणार नाही. बाबासाहेबांनी भारतीय संस्कृती व विचारधारा विचारात घेऊन रात्रंदिवस मेहनत करून एक उत्तम आदर्श लौकिक ग्रंथ ते स्वतः.